प्रत्येक गावचा विकास करणं हा माझा ध्यास, आमदार शहाजीबापू पाटील. एखतपूरच्या नूतन सरपंच वर्षा जाधव यांचा आमदार शहाजी बापूंच्या हस्ते सत्कार. एखतपूर गावच्या सर्वांगीण विकासासाठी तसेच नागरिकांना मूलभूत सोयीसुविधा उपलब्ध करून निधी देण्यासाठी मी कमी पडणार नाही. प्रत्येक गावचा विकास करणं हा माझा ध्यास असल्यानं अधिकाधिक निधी आणण्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे, अशी ग्वाही आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. एखतपूर ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी वर्षा विकास जाधव यांची निवड झाल्याबद्दल आमदार शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. यावेळी माजी सरपंच समिती सदस्य सुभाष इंगोले, युवासेना तालुका प्रमुख दीपक उर्फ गुंडादादा खटकाळे, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण नवले, विकास जाधव यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. 2.75 लाखांचे पळवले सोन्याचे दागिने. अज्ञात चोरट्याने घराच्या जिन्याचे बाजूचे असलेले लोखंडीचे गेट कुलूप तोडून घरात प्रवेश करत लोखंडी कपाटातील 2,75,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले असल्याची घटना गणेशवाडी कडलास, तालुका सांगोला येथे घडली आहे. चोरीची फिर्याद सौ जनाबाई गायकवाड, राहणार गणेशवाडी कडलास यांनी दिली आहे. चोरट्यांनी 1,50,000 रुपयांचे 3 तोळ्याचे सोन्याचं गंठण व 1,25,000 रुपये किमतीचे 2.5 तोळ्याचा सोन्याचा लक्ष्मीहार असा एकूण 2,75,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पळून नेलाय. याबाबत सांगोला पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की 9 ऑगस्ट रोजी 8:30 वाजताच्या सुमारास फिर्यादी व त्यांचे पती नेहमीप्रमाणे जेवणखाण करून रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास घरामध्ये झोपले होते. दिनांक 10 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास झोपेतून उठून घरासमोरील जागा झाडण्याकरता जात असताना घराच्या जिन्याच्या बाजूस असलेल्या लोखंडीचे गेटचे कुलूप तुटलेले त्यांना दिसले. सांगोला येथे महिलांसाठी नाचगं घुमा कार्यक्रम. श्रावण महिन्यातील ग्रामपंचायतीचे औचित्य साधून पतंजली योग समिती Sangola, Rotary Club of Sangola व इनरव्हील क्लब सांगोला यांनी महिलांसाठी नाचगं घुमा हा पारंपरिक खेळ, गाणी, कविता असा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमामध्ये जवळपास 200 ते 225 महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या कार्यक्रमामध्ये महिलांनी फेर धरून गाणी म्हटली, फुगड्या खेळल्या, पारंपरिक गाणी तसेच पारंपरिक नृत्य सादर केलं. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी पतंजली योग समिती सांगोला व रोटरी क्लब सांगोलाचे प्रकल्प प्रमुख रोटर सौ रत्नप्रभा माळी, रोटर सौ मंगल चौगुले, रोटर सौ प्रतिमा माळी यांनी तसेच इनरव्हील क्लब सांगोलाच्या अध्यक्षा सौ स्वाती अंकलगी यांनी मोलाचे सहकार्य केले. सांगोला विद्यामंदिरचे वक्तृत्व स्पर्धेत सुयश. माननीय आमदार स्वर्गीय डॉक्टर गणपतरावजी देशमुख यांच्या 97व्या जयंतीनिमित्त न्यू इंग्लिश स्कूल सांगोला येथे नुकत्याच तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धा संपन्न झाल्या. यावर्षी प्रतिवर्षीप्रमाणे सांगोला विद्यामंदिर प्रशाला व ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी विविध गटात उल्लेखनीय यश मिळवत यशाची परंपरा कायम राखली. यामध्ये कुमारी संस्कृती संतोष लोंढे द्वितीय क्रमांक 5वी ते 7वी गट, कुमारी वैशाली जनार्दन हजारे तृतीय क्रमांक 8वी ते 10वी गट आणि कुमारी सृष्टी सुनील लिगाडे द्वितीय क्रमांक 11वी ते 12वी गट या विद्यार्थिनींनी उज्ज्वल यश मिळवत रोख पारितोषिकांसह स्मृतिचिन्ह व प्रशस्तीपत्रक संपादन केलं. वरील विद्यार्थ्यांना वाङ्मय विभाग प्रमुख उन्मेष आटपाडीकर व शिवशंकर तटाळे यांच्यासह विभागातील दत्तात्रय पाटील, श्रीकृष्ण वाघमारे, शिवानंद लोखंडे, संध्या तेली, प्रशांत रायचुरे, शैलजा झपके, अनिता घोंगडे, धनाजी चव्हाण, अर्चना कटरे, राधा रिटे, मेहेर ढवळे, सुराबा आलदर यांचे मार्गदर्शन लाभले.
सांगोला येथे राज्यस्तरीय मॅरेथॉन स्पर्धा संपन्न. सांगोला तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय माजी आमदार डॉक्टर गणपतरावजी देशमुख यांच्या 97व्या जयंतीच्या निमित्तानं राज्यस्तरीय पुरुष खुला गट 7 किलोमीटरच्या मॅरेथॉन स्पर्धा संपन्न झाल्या. या भव्य राज्यस्तरीय मॅरेथॉन स्पर्धेचे उद्घाटन सांगोला पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक श्री सचिन जगताप व श्री पोपट कोडक, सुबोध करिअर अकॅडमीचे संस्थापक माजी पोलीस उपायुक्त श्री भरत शेळके यांच्या हस्ते करण्यात आलं. मॅरेथॉन स्पर्धेत प्रथम श्री अभिनंदन दीपक सूर्यवंशी, सांगली, द्वितीय चैतन्य मुकुंदा रुपनर, निमज, तालुका कवठे महांकाळ, तृतीय अमोल नानासो अमोल, एखतपूर, चतुर्थ महादेव गजानन कोळेकर, कवठे महांकाळ, पाचवा सुशांत प्रकाश सरगर, कोळा, तर सहावा प्रशांत सुमित अविनाश जावीर, सोलापूर यांनी पटकावला. या राज्यस्तरीय श्रमिक मॅरेथॉन स्पर्धा पार पाडण्यासाठी शारीरिक शिक्षण संचालक प्राध्यापक विजयजी पवार, प्राध्यापक हेमंत साळुंखे, क्रीडा शिक्षक सचिन हजारे, प्राध्यापक ज्योतिबा हुखुर्दे, प्राध्यापक अरुण बेहरे, प्राध्यापक कामाजी नायकुडे, प्राध्यापक अरुणजी बेहरे, प्राध्यापक कामाजी नायकुडे, प्राध्यापक डॉक्टर जगन्नाथ ठोंबरे, प्राध्यापक मिलिंद पवार, प्राध्यापक राजगुरू सर, प्राध्यापक डॉक्टर काकासाहेब घाडगे व संस्थेतील अनेक शिक्षकांनी परिश्रम घेतले.